नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासोबत रव्याचे लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी परफेक्ट रेसिपी आहे, पहिल्यांदा जरी केली तरी चुकणार अजिबात नाही. आता मी तुम्हाला इथं फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम आपले जे लाडू आहेत ते अजिबात कडक झाले नाहीत. फोडतानाच तुम्हाला कळले असेल किती एकदम नरम आपले लाडू तयार झालेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलोचे लाडू बनवले आहेत, तर साधारणतः इथं 34 लाडू माझे तयार झालेले आहेत. तुम्ही जर छोटे छोटे बनवले तर तुमचे आणखी जास्त होतील. तर इथं मी अर्धा किलोचं रव्याचं पॅकेट घेतलेलं आहे. rava आपल्याला गाळून घ्यायचा आहे. शक्यतो पॅकेटच्या रव्यामध्ये काही जास्त नसते, पण तरीही एक वेळ गाळून घ्यायचं. इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. जाळ पातेलच घ्यायचं rava भाजताना आणि rava त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आपण इथं अजिबात तूप आधी टाकलेलं नाही आहे. आधी आपण याला असंच कोरडा भाजून घ्यायचा आहे. एकदम गॅस लो ठेवायची आहे. आधी कढई गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. रव्याचा कलर आपल्याला अजिबात चेंज करायचा नाही आहे, फक्त वास येईपर्यंत रव्याला एकसारखं असं भाजत राहायचं आहे. जर गॅसची फ्लेम ही जे वाढवली तर rava हा लालसर होईल आणि लाडू आपले लालसर दिसतील, अजिबात पांढरे दिसणार नाहीत. तर rava भाजला पण गेला पाहिजे आणि त्याचा कलर पण चेंज झाला नाही, तर एकसारखं असं आपल्याला रव्याला परतत राहायचं आहे. भाजून मला 4 मिनटं झाले आहेत आणि रव्याचा खूप छान असा सुगंध सुटला आहे. तर इथं एक वाटीभर मी तूप घेतलेलं आहे. अजिबात तूप मी गरम करून घेतलेलं नाही, कारण आपला rava जो आहे तो गरम आहे. तर आपण याच्यामध्ये असंच एक वाटी तूप टाकून घेऊ आणि तुपाला व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करू. आधी 4 मिनटं भाजलेलं आहे आणि मोजून आपल्याला इथं आणखी 2 मिनटं या रव्याला भाजायचं आहे आणि खूप छान प्रकारे आपला rava भाजला जातो. तुम्ही पाहू शकता कलर अजिबात चेंज झाला नाही आहे, पण पूर्ण घरामध्ये रव्याचा जो वास असतो तो दरवळत आहे. तर याचा अर्थ आपला rava झालेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही आहे. तर आता व्यवस्थित तूप मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटाला व्यवस्थित भाजून घेऊ. आता मी इथं अर्धा किलो rava घेतलेला आहे, तर याच्यामुळे मी याच्यात अर्धाच किलो साखरचा वापर करणार आहे. जर तुम्ही 1 किलो rava घेतला तर 1 किलो साखर वापरायची आहे आणि जर वाटीनं मोजला तर ज्या वाटीने तुम्ही rava मोजून घेणार आहे त्याच वाटीनं साखर मोजून घ्यायची आहे. ग्लासनं घेतलं तर तितक्याच ग्लास साखर लागेल. तर याप्रमाणे तुम्ही कितीही किलोचे लाडू करा, तुमचे अजिबात लाडू बिघडणार नाहीत. आणि रव्यामध्ये पाणी किती प्रमाणात आपल्याला पाकामध्ये पाणी टाकायचं आहे हेही मी तुम्हाला पुढे सांगते. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही एक वेळ ही रेसिपी पहा आणि ट्राय करा, तुमचे लाडू 100% परफेक्टच बनणार आहेत अजिबात. अशाच प्रकारे तुम्ही जर लाडू बनवले तर तुम्ही 2 किलो, 4 किलो, 5 किलोचे सुद्धा लाडू बनवू शकता, ते अजिबात चुकणार नाहीत. आणि ही रेसिपी जी आहे ते माझ्या आजीने मला शिकवलेली आहे.
गौरी गणपतीच्या वेळेस आमच्या घरी 5 किलोचे लाडू आम्ही बनवतो. दर्शनासाठी जे लोक येतात त्यांना प्रसाद देण्यासाठी बनवत असतो आम्ही. तर अजिबात ही रेसिपी चुकत नाही. आता rava छान भाजून घेतलेला आहे, याला दुसऱ्या गॅसवर आपण ठेवून देऊ. आणि आता पाक तयार करण्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. त्याच्या आता अर्धा किलो लाडूसाठी आपल्याला 1.5 ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. याचप्रमाणे जितके तुम्ही लाडू बनवणार त्याच्याप्रमाणे तुमचं पाणी वाढत जाणार. तर आता अर्धा किलो साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ती साखर टाकून घेऊन असं मिक्स करायचं आहे. साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं असं मिक्स करायचं आहे, नाहीतर साखर बुडाशी लागेल आणि आपला जो पाकाचा रंग आहे तो लालसर होईल. त्यामुळे साखर जोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे त्याला ढवळत राहायचं आहे. तर आता 1 किलोच्या प्रमाणात जर तुम्ही लाडू करत असाल तर तुम्हाला 3 ग्लास पाणी लागेल. तर याच प्रकारे तुम्ही, आणि याच्यापेक्षा जर कमी म्हणजे 1 पावचे करत असाल तर तुम्हाला अर्धा ग्लास आणि थोडंसं वरती असं पाणी लागेल. तर या प्रकारे तुम्ही हिशोब लावा आणि त्याचप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण टाका, तुमचे लाडू एकदम परफेक्ट बनतील. तर आता इथं तुम्हाला दाखवते जवळून, हे जे व्हाईट कलरचा आपल्या पाकावर आलेला आहे, हे जो आहे आपल्या साखरेमध्ये जो मैल असतो तो येतो, तो आता आपल्याला तो बाहेर काढून घ्यायचा आहे. जशी पाकाला उकळी तसा तो एका बाजूला होऊन जातो, म्हणजे चौबत आपल्या कुकरच्या बाजूला येतो आणि तो मग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आणखी थोडी वेळ उकळी येऊ देऊ आणि नंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आणि तुमच्या याच्या जर आणखी खूप जास्त तुम्हाला आपला जो पाक आहे तो निथळ दिसत नसेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूध टाका, म्हणजे तुमचा पाक व्यवस्थित पांढरा शुभ्र होईल. तर आता तुम्ही इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही पाहू शकता आपला पाक जो आहे तो नितळ होत चाललेला आहे आणि जो मैल आहे तो बाजूला होत चालला आहे. तो आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला बाजूने असा काढून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर लाडू ट्राय केले तर तुमचे लाडू कसे झाले हेही सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर या प्रकारे मी आता हे काढून घेते आणि आपला पाक होत आलेला आहे तो कसा चेक करायचा हेही मी तुम्हाला सांगते. तर एका छोट्या वाटीमध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपले जे पाकाचे थोडेसे थेंब टाकून बघायचे आहे. तर एका बाजूला अशी गोळी तयार होईल, ती जर गोळी व्यवस्थित झाली तर आपला पाक झालेला आहे तर असं समजून जायचं आहे. तर पाक बाजूला ठेवून देऊ आणि जे आपण rava भाजलेला आहे, आता मी इथं हे मोबाईल इथंच स्टँडला लावलेला आहे, तर मी इथं बाजूला काही करत नाही आणि याच गॅसवरच ठेवून मी याच्यामध्ये पाक टाकून घेते. तर गॅस अजिबात चालू केलेला नाही आणि rava जो आहे तो गरम असला पाहिजे. जर तुम्ही rava खूप वेळ थंड करून ठेवला आणि नंतर पाक टाकला तर ते लाडू अजिबात व्यवस्थित बनणार नाही. तर rava थोडाफार तरी गरम हवा, एकदम गार नको. आणि जो पाक आहे तो आता आपला ऑलरेडी गरम आहे, तो यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करा.
व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही. ते व्यवस्थित मिक्स केलं तर तुम्ही बघू शकता की किती पातळ झालेला आहे. तुम्हाला आता व्हिडिओ पाहिल्यावर समजेलच की हे किती पातळ आहे. आणि थोड्या वेळात अगदी 10 मिनिटाच्या आत तुमचा हा पाक जो आहे रव्यामध्ये मुरतो आणि तुमचे लाडू अगदी 20 मिनिटाच्या आत तयार होऊन जातात. आता तुम्हाला असं वाटत असेल हे किती पातळ झालेलं आहे, तर अजिबात नाही. 10 मिनिटात आपला rava व्यवस्थित जो आहे तो पाकामध्ये मुरतो आणि पाक जो आहे तो पाकामध्ये फुलतो. तर 10 मिनिटाच्या आत तर बघू शकता मी इथं तुम्हाला 2 मिनिटाच्या आत दाखवते आहे. तर याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेते मी आता. तर इथं 1 चमचाभर विलायची जी पावडर घेतलेली आहे ते व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत आपला हा जो पाक आहे तो आणखी घट्ट होणार आहे. तर बघा आपला rava जो आहे तो व्यवस्थित फुललेला आहे. अजिबात मिश्रण जे आहे ते आपलं कोरडं झालेलं नाही. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं म्हणजे 1 चमचाभर तूप टाकू आपण, त्याने आपले जे लाडू आहेत ते कडक होणार नाहीत. आणि हे मिश्रण जे आहे ते थोडंसं गरम आहे, त्याच्यामुळे मी आता हे बाजूला करते आणि थंड झाल्यावर याचे आपण लाडू तयार करू. तर इथं आपलं जे मिश्रण आहे ते थोडंफार गरम आहे आणि लाडू जोडण्यासाठी तयार झालेलं आहे. तर याचे लाडू आपण जोडून घेऊ किंवा वळून घेऊ, तुमच्याकडे जे म्हणतील त्या प्रकारे. आता तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजचे लाडू बनवायचे आहेत तसे बनवून घ्या. आणि हो, तुमचे जर हे मिश्रण जास्त कोरडे झाले तर काय करायचे, तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर दूध टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पण आधी 1 चमचाभर दूध टाकून बघा तुमचं मिश्रण किती कोरडं झालं यावर ते अवलंबून असते. 1 चमचाभर टाकून बघा, लागलं तर आणखी 1 चमचाभर टाका. कधी कधी काय होतं, जो rava आहे तो कमी जास्त पाणी पितो, त्याच्यामुळे ते जर कमी जास्त झाले तर दुधाचा वापर करा. पण या प्रकारे तुम्ही करून बघा, तुमचे लाडू परफेक्टच बनणार आहे. तर या प्रकारे मी सर्व लाडू जोडून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.